आठवीचा वर्ग. आणि आज आपण आलेलो आहेत पुन्हा एक नवीन उपक्रम घेऊन. पहा, अतिशय सोपा साधा मुलांचे पाच अक्षरगट झाल्यावर त्यांना त्यांच्या अक्षरगटातील जे शब्द आहेत ते शब्द एका छोट्या छोट्या कागदावर लिहून प्रत्येक विद्यार्थ्याला तीन तीन, काही जणांना जास्तही दिलेले आहेत, अशा चिठ्ठ्यावर शब्द लिहून दिलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांना त्या चिठ्ठीवरील आपल्याला जे शब्द दिलेले आहेत त्या चिठ्ठीवरील सगळे शब्द आपल्या वहीवर लिहून घ्यायचे आहेत आणि आपली चिठ्ठी आपल्या उजव्या बाजूला जो विद्यार्थी बसलेला आहे त्या विद्यार्थ्याला चिठ्ठी द्यायची. शिवांजलीने पहा किती शब्द झाले का शिवांजली?
दोन.
हा बघ, भरपूर झाले तुझे शब्द. यानंतर हे पहा, वेदाक्षीनं शब्द लिहिलेले आहेत. तिनं भरपूर चिठ्ठ्या जा. वेदाक्षी, ए वेदाक्षी, चिठ्ठी लिहून पुढच्याकडे द्यायची. हा, झाली चिठ्ठी की पुढच्याकडे द्यायची.
एक चिठ्ठी कुठे गेली?
पहा कल्पेशनं किती चिठ्ठी शब्द लिहिलेले आहेत.
इतकी मोठी गेली.
आपले शब्द झाले, आपली चिठ्ठी झाली की ती चिठ्ठी ते काय करत आहेत, पुढच्या विद्यार्थ्याला देत आहेत.
ती नाहीये सर, मला चालवलं
तुझे किती शब्द झाले?
ती सर, मला चालवलं.
तीन झाले. इंद्रजीत, शब्द का लिहित नाही तू? हम्म लिहिलेले.
लिहिलेली.
आणि हे पहा, यानं पण लिहिलेले आहेत भरपूर शब्द. तुझ्याकडे एकही चिठ्ठी नाही का? घे ना मग चिठ्ठी घे. त्या आईच्याकडं, वेदाक्षीकडे चिठ्ठी आहेत.
सर, माझे वीस झाले.
वीस झाले का? तुझे वीस झाले, याचे वीस शब्द.
माझ्या लय मोठे राडे, एक पान आणि अर्धे पान.
अशा प्रकारे आपण हसत खेळत आनंदी रीतीनं चिठ्ठ्या देऊन शब्द लिहून घेऊ शकतो. पहा, विद्यार्थी शब्द लिहित आहेत, चिठ्ठ्या घेत आहेत. याच्यामुळं काय होत आहे, विद्यार्थ्यांना स्वतःच्या मनानं शिकण्याची गोडी लागते.
एक दिवस.
पहा, लहानपणी अंगत पंगत ही गोष्ट मुलांना भरपूर आवडते. सोबत बसणे, सोबत जेवणे, मित्रपरिवार, याच्यामुळे एक प्रकारची आरोग्यदायी स्पर्धा, निकोप स्पर्धा वाढीस लागते. कोण जास्त शब्द तयार करतो, कोण जास्त शब्द लिहितो. मी जवळपास शंभर शब्द चिठ्ठ्यावर लिहून विद्यार्थ्यांना दिलेले आहेत आणि एक छान चटई जे आपल्या शाळेचे आहे त्यावर बसून विद्यार्थी ह्या चिठ्ठीवरचे शब्द लिहित आहेत. जवळपास अर्धा ते एक तास हा उपक्रम चालेल. त्यानंतर ज्यानं पूर्ण शब्द लिहिलेले आहेत तो प्रथम विजेता, द्वितीय, तृतीय प्रोत्साहनपर असे बक्षिसं पण आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. शांततेत गप्पा मारत आणि आनंददायी रीतीनं हे विद्यार्थी हा उपक्रम करत आहे. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पहिलीच्या पालकांना, विद्यार्थ्यांना हा शेअर करा, शिक्षकांना शेअर करा, जेणेकरून तेही आपल्या वर्गात हा उपक्रम घेऊ शकतील.